शेतकरी मित्रांनो, आज आपण अमोल गांधले यांच्या प्लॉटला आलेलो आहोत पळसदेवला. तर त्यांनी त्यांच्या कांदा रोपाचे जे रोपवाटिका आहे त्याचं व्यवस्थापन कसं केलं आपण त्यांना विचारू. नमस्कार.
नमस्कार.
कधीची आहे? म्हणजे बी कधी टाकलं होतं?
आपण एक 15 ऑक्टोबरला बी टाकलेलं.
15 ऑक्टोबरला. आणि त्याच्यानंतर काय तुम्हाला काय अडचणी आल्या त्या सांगा.
15 ऑक्टोबरला बी टाकल्यानंतर एक 5-6 दिवसांनी आपल्या पावसाचं प्रमाण चालू झालं. पाऊस चालू झाल्यावर नाही का असं म्हणजे ते बाहेर पडताना जळत होतं रोप.
रोप जळत होतं.
मग रोप जळत असल्यावर आपण याला मायक्रोफ्युजन PB आणि TR हे आपण एक रात्रभर भिजत घालून आणि रात्रभर भिजत घालून आपण सकाळी त्याला पाणी पाण्यात सोडलं. आणि एक 2-3 दिवसानंतर आपण याला वरनं मायक्रोफ्युजन PB TR याची फवारणी केली.
सोडलं.
त्याच्या व्यतिरिक्त आपण याला काही केलं नाही. आणि यारा मिलाचा एक 25 किलो आपण टाकलं.
डोस टाकला होता. आणि तुमच्या बरोबरीत ज्यावेळेस तुम्ही रोपं टाकले, शेजारचे रोप होते, त्याच्यात आणि आपल्या रोपात काही बदल आहेत का?
आपल्यात मर बऱ्यापैकी कमी प्रमाणात आहे, म्हणजे एक 2-3%. तर बाकीच्यांच्या 50% पेक्षा जास्त मर आहे. त्यांच्या असं 5-6 किलो एक एकराची पण लागवड होणार नाही. आपल्या 2 किलो एकराची लागवड नक्कीच झाली पाहिजे.
नक्कीच झाले पाहिजे. आणि रोपं आता कसे व्यवस्थित आहे ना एकदम?
व्यवस्थित. आता हे 40 दिवसाचं रोप आहे आपलं. एक 10 दिवसात पुनर्लागवड आहे. 1 डिसेंबरला आपण लागवड करू. 1 डिसेंबरला आपलं लागवड. रिझल्ट छान आहे. म्हणजे आपलं गेल्या वर्षी पण आपण ह्याच रानात कांदा होता आणि 8 डिसेंबरची लागवड होती.
हा,
गेल्या वर्षी पाऊस काळ जास्त असल्यामुळे आपलं रोप जळायला लागलेलं. मग आपण ह्याची फवारणी दाट घेतली फक्त एकरात 2 बॅलर फवारलं आणि पूर्ण म्हणजे त्याचं जळण्याचं प्रमाण झिरो झालेलं आहे.
झिरो झालेला आहे.
मग आम्ही आठवणीने आम्हीच मागतो मायक्रोफ्युजन TB TR द्या, कारण त्याचा रिझल्ट आला म्हणजे आपल्या घ्यायला काय अडचण नाही.
<laughs> रिझल्ट चांगला आलाय. बरोबर आहे. तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
नाही, ह्याचा वापर करून तुम्ही एकदा कसं आहे, एकदा वापरा आणि मग विश्वास ठेवा. सपोज ह्याचा वापरण्याचा कालावधी तुम्ही कधी घेण्यापेक्षा समजा पावसाळ्यात जर वापरता ह्याचा.
बरोबर आहे.